रात्री
साडेआठ वाजले.
साडेआठ वाजता लहुजींच्या समाधीस्थळी स्मारकाचं बांधकाम आता चालू आहे का, तर कुठल्या परिस्थितीत रात्रीचं स्मारकाचं काम कशा पद्धतीने दिसत आहे याची पाहणी करायला मी Ashok Lokhande, अध्यक्ष क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती, महाराष्ट्र शासन, या ठिकाणी मी अचानक आलेलो आहे, एकटाच आलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर समाधीच्या पाठीमागं पाठीमागच्या साईडला वसतिगृह मुलींचं आणि मुलांचं होत आहे, त्याचंही बांधकाम चालू आहे, त्याचंही बांधकाम चालू आहे. स्मारक समाधीच्या समाधीच्या दोन्ही साईडला या ठिकाणी लहुजींच्या समाधीच्या पाठी दोन्ही बिल्डिंग वरती इंजिनियर आहेत, वरती कामगार काम चालू आहेत दिवस रात्र. पाठीमागच्या दोन्ही हॉस्टेलच्या बिल्डिंग चालू आहेत. इथं प्रशासकीय बिल्डिंग समोर इधर मार इधर बाजू कर, कट कर. इथं प्रशासकीय बिल्डिंग या ठिकाणी पहिला स्लॅब झालेला आहे आणि इकडं संग्रहालय, ग्रंथालय याचाही तिसरा स्लॅब आता सुरू झालेला आहे कालपासूनच. ही बिल्डिंग आता या आतील काम लाईटीपासून तर प्लास्टरपासून हे काम पुढच्या दिशेने चाललेलं आहे. आणि पुढील भागामध्ये लहुजी वस्ताद सर यांचा पस्तीस फुटी पुतळ्याचं जागा आहे, ज्याचं टेंडर या दोन तीन दिवसामध्ये टेंडर प्रक्रिया जाहीर होईल आणि त्याचंही कामाला सुरुवात होईल. या ठिकाणी लहुजीच्या समाजाला आत्ताच अंधार पडतोय असं सगळे आता पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. ताबडतोब उद्या इथं अजून हॅलोजन लावले जावे असं त्यांना मी मागणी केली.